नमस्कार मुलांनो, ध्यानासाठी सर्वांनी खाली मांडी घालून बसायचं आहे. दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंफून ती आपल्या मांडीवरती ठेवायची आहेत. आणि आता अलगदपणे डोळे बंद करायचे. एकदा डोळे बंद केले की जोपर्यंत मी सूचना देत नाही तोपर्यंत कुणीसुद्धा डोळे उघडायचे नाहीत. मन शांत, विचार पूर्णपणे शांत. हळूहळू तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासांवरती न्यायचं आहे. ज्यांना श्वासांवर लक्ष नेता येत नसेल त्यांनी आपल्या नाकावरती लक्ष केंद्रित करायचं आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या हवेवरती लक्ष केंद्रित करा. बघा, श्वास आत येतोय, बाहेर जातोय. तुमच्या नैसर्गिक श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. कुणीही मोठा श्वास घ्यायचा नाही, सोडायचा नाही. संपूर्ण शरीर रिलॅक्स. डोक्यापासून पायापर्यंतचे सगळे अवयव रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. मी अतिशय हुशार आहे. मी अतिशय हुशार आहे. माझी बुद्धी अतिशय तीक्ष्ण आहे. माझी बुद्धी अतिशय तीक्ष्ण आहे. मला लिहिलेले, वाचलेले, शिकवलेले सर्व व्यवस्थित लक्षात राहते.
मी माझ्या आयुष्यातील सगळ्या परीक्षांसाठी पूर्णपणे तयार आहे. मी माझ्या आयुष्यातील सगळ्या परीक्षांसाठी पूर्णपणे तयार आहे. या परीक्षांमध्ये मी उत्तुंग यश मिळवत आहे. या परीक्षांमध्ये मी उत्तुंग यश मिळवत आहे. मी ह्या यशासाठी पूर्णपणे पात्र आहे. मी ह्या यशासाठी पूर्णपणे पात्र आहे. माझा स्वतःच्या बुद्धीवर पूर्ण विश्वास आहे. माझा स्वतःच्या बुद्धीवर पूर्ण विश्वास आहे. मी यशस्वी आहे. मी यशस्वी आहे. हे यश माझंच आहे. हे यश माझंच आहे. माझं मन, शरीर आणि बुद्धी मला यशस्वी होण्यासाठी पूर्ण मदत करत आहेत. माझं मन, शरीर आणि बुद्धी मला यशस्वी होण्यासाठी पूर्ण मदत करत आहेत. मी निरोगी आहे. मी शांत आहे. मी स्थिर आहे. मी एकाग्र आहे. मी अतिशय कमी वेळात जास्त अभ्यास करू शकतो. मी अतिशय कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करू शकतो. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे.
Yes, I can do it. Yes, I can do it. Yes, I am the best. Yes, I am the best. Yes, I am a winner. Yes, I am a winner. Universe is always with me. Universe is always with me. I love myself. I love myself. I trust myself. Thank you. Thank you. Thank you, universe, for my success. I am successful. Yes, I am successful. मी यशस्वी आहे. पुन्हा एकदा तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासांवरती केंद्रित करा. आत्ता ज्या काही अफर्मेशन्स तुम्हाला दिलेल्या आहेत त्या तुमच्या मेंदूने स्वीकारलेल्या आहेत. मन शांत, विचार पूर्णपणे शांत. शेवटचा एक मिनिट.
हळूहळू तुमच्या शरीराची थोडी थोडी हालचाल करायची आहे. दोन्ही हात हळुवारपणे एकमेकांमधून बाजूला करायचे. कुणीही डोळे उघडायचे नाहीत. दोन्ही हात हळूच आपल्या डोळ्यांवरती ठेवा. तेच हात तुमच्या चेहऱ्यावरती फिरवत फिरवत एका छानशा हसूसहित डोळे उघडा.